नमस्कार, Talk eighteen मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर आज सकाळपासून माळशिरस तालुक्यातल्या अनेक पूरग्रस्त आणि अतिवृष्टी अ, झालेल्या गावांचा दौरा माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर साहेब यांनी केलेला आहे आणि आता ते मेडद येथील अ, शेतामध्ये आहेत. अ, खरं तर पाठीमागे आपला कॅमेरा दाखवा, शेतांची कशी नुकसान झालेली आहे. अ, आमदार साहेब सकाळपासून अ, विविध शेतकऱ्यांच्या भेटी घेत आहेत, रस्त्यांची पाहणी करतायत. तालुक्यातील किती पशुधन अ, अ, गेलेलं आहे किंवा एकंदरीत तालुक्याची काय परिस्थिती आहे आपण त्यांना विचारू. खरं तर सकाळपासून दौरा अ, चालू आहे, अधिकारी आपल्या बरोबर आहे. एकंदरीत कशी परिस्थिती आहे तालुक्याची?
नाही, तालुक्यामध्ये <clears throat> जवळजवळ सकाळपासून सगळे अधिकारी, तहसीलदार साहेब असतील, कृषी अधिकारी असतील, बांधकाम खात्याचे आणि सगळ्या खात्याचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. जवळजवळ दहा गावांचा दौरा आम्ही केलेला आहे. हे शेवटचं गाव आहे. परंतु या ठिकाणी आल्यानंतर पाठीमागे जे चित्र आहे हे वास्तव आहे आणि हे भयानक आहे. या तालुक्यामधली जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे नव्वद टक्के शेती शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. जनावरांचं आणि घरांचं फार थोड्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, पण शेतीचं उत्प नुकसान खूप मोठ्या प्रमाणावरती झालेलं आहे. बाकीच्या काढून टाकलेल्या मका आहेत त्या उगवायला लागलेल्या आहेत, ज्या मका पाण्यामध्ये आहेत त्या सडायला लागलेल्या आहेत, सगळे ऊस सडायला लागलेले आहेत, सगळी पिकं सडायला लागलेली आहेत. त्यामुळे कोणतंही पीक आपल्याला त्या ठिकाणी हाताला लागेल अशी परिस्थिती नाही. उन्हाळ्यामध्ये पाऊस झाल्यामुळे शेतकरी आनंदामध्ये होता, दीपावली चांगली होईल आपल्याला, म्हणजे या वर्षीचं पीक पाणी अतिशय चांगल्या पद्धतीचं होतं, परंतु निसर्गाची अवकृपा झाली आणि या ठिकाणी सगळ्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या डोळ्यांनी हे चित्र पाहिलेलं आहे. त्यामुळं जास्तीत जास्त लोकांचं यामध्ये ते काय साडेआठ हजार अशा पद्धतीची हेक्टरी ही भरपाईची रक्कम म्हणजे बियाणाच्या पिशवीपुरतं, शेतकऱ्यांच्या पेरणीपुरतं एवढंच याच्यामध्ये मदत हा त्याच्यामधला भाग आहे. पण शासनाला खास अधिवेशन घ्यायला लावून त्या ठिकाणी हेक्टरी किमान चाळीस हजार रुपये तरी असले पाहिजेत अशा पद्धतीची भूमिका आम्ही त्या ठिकाणी सगळे मिळून आमच्या जवळजवळ तीस चाळीस आमदारांचा एक ग्रुप झालेला आहे. खास अधिवेशन घेण्यासाठी आम्ही पत्र देणार आहोत आणि उरलेले बाकीचे बरेचसे आमदार त्यामध्ये सहभागी होतील. या न म्हणजे संकट काळामध्ये सरकारनं मदतीचा हात देणं आणि या शेतकऱ्यांना वाचवणं ही फार आर्त हाक आहे आणि कोणत्याही शेतकऱ्याच्या प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये ते पाणी आहे आणि हे चित्र सकाळपासून पाहू वाटत नाही, अगदी मन चिरून जातंय, अगदी आतड्याला पीळ पडतोय अशा पद्धतीची ही भयावह परिस्थिती तालुक्यामध्ये माझ्या जन्मापासून पन्नास वर्षामध्ये अशा पद्धतीचं विदारक चित्र मी कधी पाहिलं नव्हतं. पहिल्यांदाच अशा पद्धतीनं नदीकाठच्या भागामध्ये पूर्वी व्हायचं, जमिनी खरडून जायच्या, निकामी व्हायच्या, पिकं जायची, पण सगळा तालुकाच यामध्ये बाधित झालेला आहे. कारण मी डोंगरपट्ट्यातल्या गावामध्ये सुद्धा सगळ्या जाऊन आलेलो आहे. सगळ्या शेतांना पाझर लागलेले आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे अजून दोन महिने हे पाणी, हे पाझर संपणार नाहीत. त्यामुळं पिकाचं जे आज हिरवं दिसणारं हे पीक आहे, समजा आज आम्ही दोन तीन दिवसानंतर आलोय, पण हे आठवड्यानंतर महिन्यानंतर ही पूर्ण पिवळी पडणारी पिकं आहेत. ऊस असेल आणि बाकीचे तर सगळ्या मका सडून गेल्या, उगवून आल्या, कांदा सडून गेला, प्रचंड नुकसान झालेलं आहे. जेवढी म्हणून शासन मदत करण्याचा प्रयत्न करतंय त्या पद्धतीने करेल. त्याही पुढची मदत चांगल्या पद्धतीची आम्ही सगळेजण मिळून निश्चितपणानं सरकारला चांगलं काहीतरी करण्यासाठी भाग पाडू अशा पद्धतीचं हे या ठिकाणी भूमिका घेऊन आम्ही सकाळपासून फिरतोय. जे जे अधिकारी आले सकाळपासून बरोबर आहेत, त्या सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो आणि तात्काळ आपण सगळे पंचनामे करून सगळ्या शेतकऱ्यांनाही मी तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की यंत्रणा अपुरी आहे, सगळ्या बांधावरती तिथला कृषी अधिकारी येईलच असं नाही किंवा तिथला तलाठी येईलच असं नाही. आपापल्या शेतामधून उभा राहून आपण जी पी एसच्या माध्यमातून फोटो काढून त्या ठिकाणी पाठवावेत आणि सगळ्यांचा यामध्ये सगळ्या शेतकऱ्यांचा समावेश होईल अशा पद्धतीनं त्या ठिकाणी हे पंचनामे करावेत आणि त्या ठिकाणी नुकसानीची यादी करावी अशा पद्धतीचं आव्हान तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना करतो. धन्यवाद.
थोडंसं अजून घ्यायचं होतं, कंटिन्यू. खरं तर आपण सकाळपासून सर्व अधिकाऱ्यांना घेऊन तालुक्याच्या अतिवृष्टी भागात फिरत आहात, अधिकारी बरोबर आहेत, परंतु जिल्ह्याचे पालकमंत्री असतील किंवा सरकारमधले काही मंत्री असतील, आमदार असतील, सरकारकडून काय म्हणजे काय अपेक्षा आहे सरकारकडून? अतिशय अडचणीत आता शेतकरी आहे, सरकारनं जर वेळीच्या शेतकऱ्यांना जर मदत नाही केली तर आपली पुढची भूमिका काय असणार?
नाही, नक्कीच त्या ठिकाणी <clears throat> एक या तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून जे जे मला करावं लागणार आहे ते ते निश्चितच तुम्हाला पुढच्या चार आठ दिवसामध्ये दिसेल. आम्ही आमची भूमिका प्राणपणानं या शेतकऱ्यांसाठी मांडू आणि त्या ठिकाणी सरकारला कोणत्याही परिस्थितीमध्ये म्हणजे बच्चूभाऊ कडू असतील, या शेतकऱ्यांची कर्जमाफी तर तात्काळ केलीच पाहिजे. त्याबरोबर चाळीस हजार रुपयाप्रमाणे तरी किमान हेक्टरी मदत म्हणजे त्याच्या खर्चाचं खर्चापुरतं तरी देण्यात यावं अशी अपेक्षा आहे. कधीतरी असा प्रसंग उद्भवतो त्यावेळेला सरकारनं पाठीशी उभं राहिलं पाहिजे ही भावना शेवटच्या माणसाची आहे आणि त्या बाबतीमध्ये सरकार दबेल किंवा सरकारला त्या पद्धतीचा निर्णय घ्यावा लागेल अशी परिस्थिती आम्ही सुद्धा तयार करू. त्या पद्धतीने
अगदीच बरोबर, अगदीच बरोबर आहे, परंतु शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. परंतु या शेतकऱ्यांच्या मध्ये राब राब राबणारा अखेरचा जो शेतमजूर आहे यांच्या सुद्धा यांच्यासाठी सुद्धा काही मदत आपण प्रशासनाकडे किंवा सरकारकडे काय मागणी करणार आहे का? शेतमजुरांची अवस्था वाईट आहे, आपण बघतोय सोशल माध्यमावरती.
नाही, नक्कीच शेतमजूर असतील, शेतकरी असतील, हे आपले भाऊबंदच आहेत.
शेतकऱ्यापेक्षा शेतमजुराची अवस्था अजून वाईट आहे, कारण त्याच्या पोटापाण्याचं सगळंच बंद झालेलं आहे. पण <clears throat> त्या त्याही पलीकडे जाऊन सगळ्या वर्गासाठी ज्या वेळेला शासनाने एखादा धोरणात्मक निर्णय घेत असताना तो शेतमजुरासाठी असला पाहिजे, तो शेतकऱ्यांसाठी असला पाहिजे, सगळ्या वर्गासाठी असला पाहिजे. आणि त्यासाठी नक्कीच यामधून शेतमजूर वगळलेला आहे, त्यांनाचा सुद्धा समावेश करण्यासाठी त्या ठिकाणी सरकारशी म्हणजे प्रामाणिकपणानं भांडू आणि त्यांना भाग पाडू अशा पद्धतीचं काम आम्ही सुद्धा आमदार म्हणून त्या ठिकाणी निश्चितपणानं करू.
धन्यवाद. अतिशय अ, चांगल्या पद्धतीनं आताच आ- उत्तमराव जा- जानकर जे की माळशिरस तालुक्याचे विद्यमान आमदार आहेत, ते आज सकाळपासून सर्व अधिकाऱ्यांना घेऊन अ, तालुक्याचा दौरा करत आहेत आणि त्यांनी आता सरकारलाही इशारा केलेला आहे, स- स- सरकारला अधोरेखित केलेला आहे की या शेतकऱ्यांचं जे नुकसान झाले तो वेळीत त्यांना मदत मिळावी आणि जे तालुक्यातले जे अ, शेवटचे अ, मजूर आहेत, शेतमजूर, यांच्यासाठी यांच्यासाठी मदत चांगल्या पद्धतीनं करण्यात यावी. अशा पद्धतीने खरं तर सकाळपासून हे आता मेडद येथील शेतकऱ्याच्या बांधावर स्वतः अ, माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर आणि सर्व ग्रामस्थांनी पाहणी केलेली आहे. बरोबर सर्व अधिकारी आहेत. अतिशय भयानक परिस्थिती या ठिकाणी शेतकऱ्यांची आहे आणि आता त्यांनी हे आवाहन केले आहे की स- सरकारकडे मागणी केलेली आहे की शेतकऱ्यांचं कर्जमाफी झाली पाहिजे आणि इथला इथल्या बळीराजाला अडचणीच्या काळात या सरकारनं, राज्य सरकारनं साथ दिली पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे, ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. धन्यवाद.